आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. ओके, चला आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा, म्हणजे ब्लर दिसत असेल तर व्हिडिओची क्वालिटी कशी वाढवायची हे तुम्हाला माहित आहे, तरी सुद्धा एक वेळेस सांगेन. उजव्या कोपऱ्यामध्ये म्हणजे व्हिडिओवरती टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये एक सेटिंगचं गोल चक्र दिसत आहे तुम्हाला, त्यावर क्लिक करा. सुरुवातीला क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, ॲटो, हायर, डाटा सेवर आणि ॲडव्हान्स्ड अशा चार ऑप्शन येत आहेत. ॲडव्हान्स्ड या ऑप्शनवर क्लिक करा. आता सुरुवातीला 720p, 480p असे ऑप्शन दिसत आहेत. 720p या ऑप्शनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. चला, नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, जुन्या विद्यार्थ्यांना आता माहीत झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. आज आपण दोन उतारे पाहणार आहोत, उतारा क्रमांक 109 आणि 110. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी 108 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तसेच जवळपास 85 सराव चाचण्या, आजची 86वी चाचणी मी थोड्या वेळामध्ये पाठवणार आहे किंवा तुम्हाला govardhanshinde.blogspot.com या ब्लॉगवरती गुगलवर तुम्ही सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी आजची चाचणी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, चला तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 109 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर, पृथ्वीची झीज भरून काढण्यासाठी पर्याय ए नांगरून खत घालतात, बी नवीन माती आणून घालतात, सी पडीक ठेवतात आणि डी मुबलक पाणी सोडतात. आता काय आहे उतारात सांगितलेलं ते आपण नंतर पाहणार आहोतच. अरे ओके ओके, एक मिनिट, खूप वेगाने गेलं. प्रश्न दुसरा तुमच्या समोर. ओके, पृथ्वीने मानवाला मोबदला म्हणून पर्याय ए धान्य दिले, बी सुखी केले, सी उत्कृष्ट पीक दिले आणि डी समाधानी केले. योग्य उत्तर आपल्याला निवडायचंय. सगळेच उत्तर जवळपास सारखे वाटत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, गीतेच्या तिसऱ्या अध्यायात पर्याय ए पुढे डॅश दिलेला आहे. पर्याय ए समान तत्व सांगितले आहे, बी सुख तत्व सांगितलेले आहे, सी यज्ञ तत्व सांगितलेले आहे आणि डी समाधान तत्व सांगितले आहे. पहा, आपण नंतर उत्तर शोधणार आहोत. हे प्रश्न आणि पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडणार आहेत. मानवी समाज दुःखी झाला कारण? पर्याय ए यज्ञ तत्व पाळले जात नाही, बी एकी पाळली जात नाही, सी एक तत्व पाळले जात नाही आणि डी सहकार्य केले जात नाही. आणि या उतार्यातील असं काय होत आहे, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, पाचवा प्रश्न, यज्ञ तत्वाचे सर्वांनी पालन केले तर काय होईल? पर्याय ए समाजात आनंद राहील, बी समाजात वैभव सुख राहील, सी समाजात दुःख विनाश राहील आणि डी समाजात समानता एकी राहील. तो कॉमा द्यायचा राहिलेला आहे, समानता एकी राहील असं. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत, त्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 109 आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा मोठ्याने वाचतो, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आपण शेती करतो. आपण शेती करतो म्हणजे आपण सर्वजण शेती करतो, आपण शेतकऱ्यांची लेकरं आहोत. पृथ्वीची झीज होते, ती झीज झिजून आपणास धान्य देते. तिचा कस, तिचे सत्व कमी होते. आपण तिची झीज भरून काढली पाहिजे. आपण तिला नांगरून ठेवतो, सूर्याची उष्णता तिच्या आत शिरते, आपण तिच्यात खत घालतो, अशा रीतीने तिचा कस पुन्हा आपण भरून काढतो. पहा, तिला नांगरून ठेवतो, सूर्याची उष्णता मिळते, आपण तिला खत देतो. ओके, सेंद्रिय खत असेल किंवा रासायनिक खत असेल. ओके, आणि अशा पद्धतीने आपण तिची झीज भरून काढतो. आपण पृथ्वीसाठी ही झीज सोसली, उन्हात नांगरले, खत ओतून पैसे खर्च केले, ही जी आपण शारीरिक व आर्थिक झीज पृथ्वीसाठी केली, कोणासाठी केली आपण ही झीज? आपल्या शरीराची सुद्धा झीज करतोय आपण, कोणासाठी? पृथ्वीसाठी. ती झीज उत्कृष्ट पीक देऊन पृथ्वी भरून काढते. पहा, आपण पृथ्वीची झीज भरून काढली तर पृथ्वी आपली झीज भरून काढते. आपण झाडे लावली तर झाड आपल्यालाही भरपूर फायदे देते. अशा पद्धतीने हा उतारा त्यावर आधारित आहे. ती माझ्यासाठी झिजते, मी तिच्यासाठी झिजतो. ओके, गीतेच्या तिसऱ्या अध्यायात हे महान यज्ञ तत्व सांगितलेले आहे. यावर आधारित प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो.
ओके, आज मानवी समाजात यज्ञतत्व पाळण्यात येत नाही, म्हणून मानवी समाज दुःखी आहे. मजुरांनी म्हणावयाचे, शेठजी तुमच्यासाठी आम्ही यंत्राजवळ झिजतो असा आहे, शिजतो झालेला आहे, झिजतो असं वाचा. सारी संपत्ती तुमच्या हातात देतो, घ्या. शेठजीने म्हणायचे, बंधूनो ही सारी संपत्ती पुन्हा तुमच्यासाठीच मी देऊ शकतो, घ्या. अशा रीतीनेच समाजात आनंद राहील. पहा, एकमेकांना देणे घेणे यावर आधारित हे उदाहरण सांगितलेले आहे. शेठजी आणि शेतकऱ्याचं असेल किंवा मजुरांचा असेल. ओके, परस्पर जर याप्रमाणे वागतील तर समाजात समता राहील. याप्रमाणे जर वागलं तर काय होईल, समाजामध्ये समता राहील, विषमता राहणार नाही. एकीकडे खळगे, एकीकडे टेकाडे नाही, एकीकडे प्रचंड प्रासाद व एकीकडे क्षुद्र झोपड्या. प्रासाद म्हणजे राजवाडे, लक्षात ठेवा. यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. एकीकडे आनंदमय संगीत तर दुसरीकडे शोकाचे रडगाणे असा हृदयभेदक देखावा दिसणार नाही. कशामुळे? जर एकमेकांनी एकमेकाला मदत केली तर. अशा पद्धतीने खूप छान उतारा आपण पाहिलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहात. पृथ्वीची झीज भरून काढण्यासाठी पर्याय ए, नांगरून खत घालतात, नवीन माती आणून घालतात, पडीक ठेवतात, मुबलक पाणी सोडतात. योग्य उत्तर निवडायचे. सोपा प्रश्न, परंतु उतारात बर सिरसाट बेटा, छान वाढदिवसाच्या शुभेच्छा, परंतु आता नाही, शेवटी क्लास संपण्याच्या शेवटी आपण शुभेच्छा देऊया. चला पूर्वा व्हेरी गुड, स्वरा, शिवम, रितेश, आता फक्त उताराकडे लक्ष द्या. चला राज, मेत्रे, पंकजा, समर्थ, हर्षल, श्रेष्ठा, अक्षदा, रिद्धी, सिद्धांत. चला साधना साहेबराव राठोड आहे का? ओके. चला दीपराज, वेदराज, सृजन, वृंदा, आर्यन, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप छान तुम्ही अभ्यास करत आहात. रोज सकाळी लवकर उठून अभ्यासासाठी तुम्ही बसत आहात. मी सांगितलेला भाग तुम्ही वहीमध्ये लिहून घेत आहात. ओके, काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये सांगत चला, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. चला शरयू, ऋषिता, व्हेरी गुड, वैष्णवी, योग्य उत्तर पहा. पृथ्वीची झीज भरून काढण्यासाठी उतारात सांगितलेलं आहे नांगरून खत घालतात, नवीन माती आणून घालतात असं सांगितलेलं नाही, पडीक ठेवतात असं नाही, किंवा मुबलक पाणी सोडतात हेही सांगितलेलं नाही, आणि म्हणून नांगरून खत घालतात. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्ही याच ठिकाणी, तुम्ही वहीमध्ये प्रश्न लिहित असाल तर याच ठिकाणी गोल रंगवण्याचा प्रयत्न करा. ओके, माझं थोडंसं वाकडे तिकडे येत आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी एक असा पर्याय क्रमांक ए हे असं करायचंय, त्या ठिकाणी गोल करायचं आहे आणि तिथेच रंगवायचं आहे. या पद्धतीने जर केला तर तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये OMR शीटमध्ये उत्तरे रंगवण्यासाठी वेळ लागणार नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पृथ्वीने मानवाला मोबदला म्हणून काय दिले? पर्याय ए धान्य दिले, बी सुखी केले, सी उत्कृष्ट पीक दिले आणि डी समाधानी केले.
पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर काळजीपूर्वक निवडायचे. स्वरा पर्याय क्रमांक ए म्हणत आहे प्रश्न क्रमांक 2चं उत्तर. ओके, ठीक आहे, बघूया. शिवम, पूर्वा, चला हर्षवर्धन, राज, सुरनर, रितेश, मानसी, पंकजा, हर्षल, काकडे नाव लिहा, शरयू, रिद्धी, कानेरे, वेदराज, समर्थ, व्हेरी गुड, शेळके, स्वराज्ञा, तांबे नाव लिहा, अक्षदा, सिद्धांत, Nripendra, okay, Aryan, Aditya, Abhilasha, Anuj, Jairam, very good, very good, Vaishnavi, Mungewad, Adarsh, very good बेटा. चला सिरसाट, राज, दीपराज. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या वर्गातील इतर विद्यार्थ्यांना सुद्धा सांगा हा मोफत क्लास करण्यासाठी. नियमित क्लास असतो. ओके, रोज 1 किंवा 2 उतारे घेतले जातात भाषा विषयाचे. तसेच बुद्धिमत्तेचा सुद्धा रेकॉर्डेड क्लास आपण सकाळी 6 वाजता टाकत आहोत. त्यानंतर गणिताच्या ट्रिक्स, टेक्निक्स खूप महत्वाच्या मी टाकत आहे. जवळपास 23-24 हजार विद्यार्थ्यांनी 2 ते 3 दिवसामध्ये वर्ग आणि वर्गसंख्या कशा काढायच्या तो व्हिडिओ पाहिलेला आहे. चला, खूप छान तुम्ही प्रतिसाद देत आहात. तुम्ही जेवढा जास्त चांगला प्रतिसाद द्याल <clears throat> तेवढे चांगले व्हिडिओज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. चला, पृथ्वीने मोबदला म्हणून आपल्याला काय दिले? उतारात सांगितलेलं आहे धान्य दिले. सुखी केले हे तर अगदी बरोबर आहे, परंतु उतारात तसं नाही. उत्कृष्ट पीक दिले का? नाही. तर उत्कृष्ट पीक दिले म्हणजेच धान्य दिले, परंतु विद्यार्थी मित्रांनो उतारात स्पष्ट आहे की धान्य दिले. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. भाग्यश्री बेटा, प्रश्न तिसरा तुमच्या समोर, गीतेच्या तिसऱ्या अध्यायात पर्याय ए समान तत्व सांगितले आहे, सुख तत्व सांगितलेले आहे, यज्ञ तत्व सांगितले आहे, डी समाधान तत्व सांगितलेले आहे. ज्या विद्यार्थ्याने योग्य उत्तर निवडलं, उतारा काळजीपूर्वक वाचला त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला, very good. Swara, Yuvraj, Sharayu, Pankaja, Shivam, Purva, Mansi, Riddhi, Vedraj, Nripendra, okay, Nainesh, Harshal, Shelke, very good, Mungewad, Adarsh, Srujan, Raj, Shreyas, Gaurav, Siddhant. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. मी योग्य उत्तर सांगणार आहेच. चला वृंदा, किशोरी, ओके, प्रज्वल, आर्यन, ऋषिता ना, ओके, राज माळी, एकाच वेळेस उत्तर लिहा बेटा. जयराम, रितेश, समृद्धी, तेजश्री, हर्षवर्धन. चला बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर लिहित आहेत. शिवानी आहे का? शिवानी, वेदिका, तन्वी, ओके, सतीश, बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, रोजच्या रोज प्रश्न वहीमध्ये लिहित आहेत. गीतेच्या तिसऱ्या अध्यायात काय सांगितलेलं आहे? समान तत्व सांगितलेलं आहे का? नाही. सुख तत्व नाही, तर यज्ञ तत्व सांगितलेलं आहे, समाधान तत्व नाही. उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे की यज्ञ तत्व सांगितलेले आहे. पर्याय क्रमांक सी, भाग्यश्री सानप. व्हेरी गुड बेटा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मानवी समाज दुःखी झाला कारण पर्याय ए यज्ञतत्व पाळले जात नाही, बी एकी पाळली जात नाही, सी एक तत्व पाळले जात नाही आणि डी सहकार्य केले जात नाही. योग्य उत्तर निवडायचे. स्वरा व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर भार्गवी, शरयू, चला व्हेरी गुड. थोडस वेगाने उत्तर लिहा. सुरनर, युवराज, नैनेश, राज, पूर्वा, शिवम, व्हेरी गुड. हर्षल, ऋषिता, सिद्धांत, पंकजा, आदर्श मुंगेवाड, व्हेरी गुड बेटा. श्रेयस, सृजन, किशोरी, रिद्धी, नृपेंद्र, मानसी, तेजश्री, व्हेरी गुड. शेळके, गौरव, वृंदा, अक्षदा, चला वेदराज, आर्यन, तांबे नावली. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी मध्ये संदिग्ध आहेत, कन्फ्युज आहेत. चला प्रज्वल, प्राची, योग्य उत्तर पाहूया. मानवी समाज दुःखी झाला त्याचं कारण यज्ञतत्व पाळले जात नाही, उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे. एकी पाळली जात नाही हे खरं आहे, परंतु उतारात तसं उल्लेख नाही. एक तत्व पाळले जात नाही हे पण उत्तर होणार नाही. सहकार्य केले जात नाही हे पण उत्तर होणार नाही, परंतु जवळचं उत्तर पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, यज्ञ तत्वाचे सर्वांनी पालन केले तर काय होईल? पर्याय ए समाज आनंदी राहील, आनंद झालेला आहे, हा ओके, समाजात आनंद राहील, समाजात वैभव सुख राहील, सी समाजात दुःख विनाश राहील आणि समाजात समानता एकी राहील. ओके, यज्ञ तत्वाचे पालन केले तर काय होईल पहा उतारात. ओके, स्पष्ट सांगितलेलं आहे. तेजश्री पर्याय क्रमांक 4 म्हणताय, ABCD असं पर्याय लिहा बेटा. सुरनर ए म्हणताय, पंकजा ए, स्वरा उगले डी म्हणत आहे, गौरव, प्राची, ओके, रिद्धी, शरयू, चिवडे, ओके, समर्थ. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा. पुन्हा एकदा उत्तर दाखवतो. यज्ञ तत्वाचे पालन केले नाही तर काय होईल असं विचारलं होतं. उतारात पुन्हा एकदा पहा. ओके, समाज यज्ञतत्व पाळण्यात येत नाही म्हणून मानवी समाज दुःखी आहे, दुःखी आहे. आणि जर यज्ञतत्व पाळलं तर काय होईल? समाज आनंदात राहील. हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, यज्ञतत्वाचे जर पालन केले तर समाज आनंदात राहील, हे उत्तर बरोबर आहे. वैभव सुख राहील नाही किंवा समाजात दुःख विनाश नाही किंवा समाजात समानता एकी राहील नाही, तर यज्ञतत्वाचे पालन केले तर समाजात आनंद राहील, हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर. विद्यार्थी मित्रांनो आता पुढचा उतारा आपण पाहणार आहोत, उतारा क्रमांक 110.
ओके, पुढचा नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न क्रमांक 1, लेखकाने उतार्यातील पुस्तके कोणत्या प्राण्याविषयी लिहिली आहेत? पर्याय ए गवे, रानकुत्री, सी वानरे आणि डी चितळे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातून किती पुस्तकांचा जन्म झाल्याचे सांगितले आहे? 1, 2, 3, एकही नाही. बघूया आपण, खूप महत्वाचा उतारा आहे, पहा, लक्ष द्या काळजीपूर्वक, प्रश्नाकडे लक्ष द्या, प्रश्न वाचा, पर्याय वाचा, हे डोक्यात ठेवा. बुजरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? शूर, लाजरी, धीट, भांडखोर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, दिनक्रम या शब्दाचा अर्थ दिवसभराचा कार्यक्रम, रात्रीचा कार्यक्रम, दिन आणि क्रम, काहीही न करणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, या उतार्यातून लेखकाला कोणत्या गोष्टीविषयी सांगायचे आहे? पर्याय ए कल्पकता व निर्मिती, बी फिरणे, सी निवांतपणे राहणे, डी प्राण्यांना पाहणे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 5 प्रश्न वाचलेले आहेत, त्यांचे पर्याय पण वाचलेले आहेत, हे डोक्यात ठेवूया आणि त्यांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचूया. मी उतारा मोठ्याने वाचताय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. नागझिरा अभयारण्यात 78 सालच्या म्हणजे 1978 सालच्या मे महिन्यात मी महिनाभर तळ्याच्या काठी असलेल्या झोपडीत राहिलो. पहा कोण राहिलं, आता हे लिहिणारे म्हणजे लेखक असतील, निवेदक असतील, हे सांगणारे, बरोबर आहे. आणि म्हणून ते कुठे राहिले? नागझिरा अभयारण्यात मे महिन्यामध्ये तळ्याच्या काठी ते झोपडीमध्ये राहिले असं म्हणतायत. आणि वानरांच्या टोळ्या पाहिल्या, त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आले असतील. रेखाटनं केली म्हणजे वानरांचं चित्र रेखाटले असेल. नोंदी केल्या, काय काय, किती आले, किती गेले, त्यांनी काय केलं याच्या नोंदी केल्या. त्यातूनच जे पुस्तक जन्माला आलं ते नागझिरा. त्याने एक नागझिरा नावाच्या पुस्तकाचं अभयारण्य कोणते होतं? नागझिरा. आणि त्यांनी या नोंदीमधून एक पुस्तक तयार केलं, त्याचं नाव नागझिरा. या पुस्तकात वानर म्हणून एक स्वतंत्र प्रकरण आहे. या पुस्तकामध्ये वानर नावाचा एक प्रकरण आहे, धडा आहे. वानरांच्या 2 टोळ्या मला इथे बघायला मिळाल्या. पहा, आपल्या सुद्धा टोळ्या असतात माणसांच्या. ही माणसं फार जवळची आहेत, ही माणसाच्या फार जवळची आहेत असं वाटायला लावील असंच वानरांचं सगळं वागणं होतं. म्हणजे जसं आपण पाळलेला कुत्रा, मांजर जसं माणसासारखंच वागतं, ओके, तसं हे वानरं सुद्धा माणसांच्या जवळची आहेत असं वाटायला लागलं, असंच वानरांचं वागणं होतं. नागझिरांच्या निवांत मुक्कामात निरीक्षणाशिवाय मला दुसरा काही उद्योग नव्हता. लेखक काय सांगत आहेत?
की मी इथे बसून फक्त निरीक्षण करत होतो. वानरं पुष्कळ होती, बुजरी नव्हती, लाजरी नव्हती, धीट होती. अर्थात या अरण्यात चितळ पण होती, रानडुकरं होती, गवे होते, रानकुत्री होती. या सर्व प्राण्यांपेक्षा वानरं जास्त होती. ती सहज दृष्टीला पडत. एखादी टोळी हेरून, आदर्श मुंगेवाड बेटा, इतर कमेंट नको. एखादी टोळी हेरून तिचा दिवसभराचा दिनक्रमही पाहत आहे. दिवसभराचा कार्यक्रम जो काय आहे. मी रानात केलेले निरीक्षण, इतर अभ्यासकांनी भारतात वेळोवेळी केलेल्या निरीक्षणावर आधारित ग्रंथांचे वाचन, कल्पकता यांचे मिश्रण होऊन त्यातून सत्तांतर हे पुस्तक जन्माला आले. यावर आधारित एक दुसरं पुस्तक जे की सत्तांतर नावाचं हे जन्माला आलं, म्हणजेच लिहिलं गेलं. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान उतारा होता. आता यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहात. लेखकाने उतार्यातील पुस्तके कोणत्या प्राण्याविषयी लिहिली आहेत? गवे, रानकुत्री, वानरे, चितळे. चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. ओके, प्रश्न क्रमांक ए सई गडाख, सी हे उत्तर म्हणत आहे. ओके, सुरनर, पूर्वा, राज, ओके, अनुज, युवराज, नयनेश, ओके, नृपेंद्र, शिवम, पंकजा, किशोरी, प्राची, गौरव, शरयू, हर्षल, अरण्य, श्रेयस, सृजन. चला व्हेरी गुड. चला कोमल, पूजा आहेत का? अंकिता, चला संध्या, संध्या पण असेल. ओके, जयराज, तेजश्री, दीपराज, रिद्धी, रोहित, सार्थक, प्रज्वल, ओके, स्वराज्ञ, जयराम, ऋषिता, रितेश, भार्गवी, सलोनी, वेदांत. व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अरे, लेखकाने उतारातील पुस्तके कोणत्या प्राण्याविषयी दिली आहेत? खरं तर गवे, रानकुत्री, वानरे, चितळे सगळेच आहेत, परंतु त्या पुस्तकात एक प्रकरण होतं वानरे नावाचं, आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातून किती पुस्तकांचा जन्म झाला आहे? पर्याय ए 1, बी 2, सी 3, डी एकही नाही. खूप छान प्रश्न आहे. ज्यांचं निरीक्षण चांगलं होतं, ज्यांचं वाचन, उतारा वाचन छान आहे, त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला भाग्यश्री पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, सुरनर बी म्हणत आहे, सई गडाख बी म्हणत आहे, युवराज बी म्हणत आहे, स्वरा उगले, ओके, वैष्णवी, नैनेश, आदित्य, तृप्ती, गौरव, अनुज, पंकजा, मानसी, नृपेंद्र, शरयू. वा, व्हेरी गुड. खूप छान तुम्ही कमेंट करत आहात. प्रश्न, तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. Very good. चला योग्य उत्तर पाहूया. या उतार्यातून किती पुस्तकांचा जन्म झाल्याचे सांगितले आहे? पर्याय क्रमांक 1 म्हणजे एक पुस्तक होतं का? नाही. दोन पुस्तकं होती पहा, नागझिरा, ओके, आणि सत्तांतर.
मला सत्तांतर असं काहीतरी होतं. ओके, दोन पुस्तकं आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात, प्रामाणिकपणे तुम्ही कमेंट करत आहात. इतरांची कमेंट पाहून कोणीही कमेंट करत नाही याचा मला खूप आनंद होत आहे, कारण मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला मनानेच कमेंट करायचे आहेत. ओके, आतापासूनच तुम्हाला प्रामाणिकतेची सवय लावून घ्या, इतरांचं पाहून उत्तर कमेंट करू नका. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, बुजरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न एकतरी प्रश्न विचारला जातोच. समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी असतील किंवा कार्यात्मक व्याकरणावर जे प्रश्न आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, विशेषणावर आधारित जास्त प्रश्न विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर या शब्दसंपत्तीवर आधारित भरपूर व्हिडिओज आहेत, मी त्यांचे भरपूर स्वाध्याय पण सोडवून घेतलेले आहेत. तुम्ही ते त्या ठिकाणी जा आणि सर्च करून माझं नाव टाकून वाटलं तर त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, किंवा तुम्हाला वैयक्तिक पाहिजे असतील तर मी तुम्हाला वैयक्तिक सुद्धा व्हॉट्सअपला त्याची लिंक देत जाईन. चला, बुजरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. बुजरी म्हणजेच उतार्यात आलेला शब्द विचारलेला आहे. शूर नव्हे, लाजरी नव्हे, समानार्थी आहे. धीट हे उत्तर बरोबर आहे. भांडखोर नव्हे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला शरीव, राज, राज बेटा, ओके, योग्य उत्तर चुकला तर हरकत नाही, दुरुस्त करून घ्या. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, दिनक्रम या शब्दाचा अर्थ काय आहे? थोडंसं मोठं करतो. ओके, सृष्टी, ओके, दिवसभराचा कार्यक्रम, रात्रीचा कार्यक्रम, दिन आणि क्रम, काहीही न करणे, गौरव, सई गडाख. ओके, प्रश्न क्रमांक लिहा. पंकजा, अनुज, जयराम, स्वरा उगले. ओके, पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. ओके, युवराज, सई, गोगावकर नाव लिहित चला. Purva, very good. ABCD answer C म्हणे, असं कसं होईल? ठीक आहे, प्रश्न क्रमांक लिहा बेटा. पंकजा, अक्षदा, मानसी. चला विद्यार्थी मित्रांनो, ट्रिक्स टेक्निक्सचा एक व्हिडिओ मी काल आपल्या युट्यूब चॅनलला शेअर केलेला आहे. घनसंख्या काढणे, अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही घनसंख्या काढू शकता, कितीही अंकी असतील, एक अंकी, दोन अंकी, कारण घनसंख्या आपल्याला पाठ राहत नाहीत, पाठ होत नाहीत किंवा आपण पाठ करत नाही. आता पाठ करण्याची पण गरज नाही, फक्त 1 ते 10 पर्यंतचे घन तुम्हाला जर पाठ असतील तर कितीही अंकी संख्यांचे घन तुम्ही अगदी काही सेकंदात काढू शकता. त्याचा काल व्हिडिओ मी युट्यूबला शेअर केलेला आहे, तुम्ही पाहिला असेल, काही व्यक्तींनी पाहिला असेल, आवडला असेल तर येस म्हणू शकता. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता दिनक्रम या प्रश्नाचं उत्तर प्रश्न क्रमांक 4, दिनक्रम या शब्दाचा अर्थ दिवसभराचा कार्यक्रम, हे उत्तर अगदी योग्य आहे. चला, रात्रीचा कार्यक्रम नाही, दिन आणि क्रम नाही, काहीही करणे नाही, योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए.
पुढचा आणि शेवटचा प्रश्न. ओके, चला सई गडाख यस म्हणत आहे, thank you बेटा. ओके, अशाच पद्धतीने तुम्ही जर प्रतिसाद दिला तर आणखीन भारी भारी ट्रिकचे व्हिडिओ जे की तुम्ही कधी पाहिले नसतील अशा ट्रिक तुम्हाला परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये, केवळ परीक्षेमध्ये नाही तर स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त असतील अशा ट्रिक्स मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. ओके, चला कालच्या घन कसा काढायचा याच्या ट्रिकचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. चला Pankaja okay, Mungewad Adarsh thank you, Trupti Yuvraj. चला या प्रश्नाचं उत्तर, या उतार्यातून लेखकाला कोणत्या गोष्टीविषयी सांगायचे आहे? पर्याय 1 कल्पकता व निर्मिती, बी फिरणे, सी निवांतपणे राहणे आणि डी प्राण्यांना पाहणे. योग्य उत्तर. चला वृंदा, आर्यन, पूर्वा, अनुज, नृपेंद्र, प्राची, रोहित, व्हेरी गुड बेटा. चला पिनाले, पिंगळे सॉरी, यस म्हणत आहे, thank you. चला Bhagyashree, Raj, Pankaja, Srushti, Shruti, Nainesh, Gaurav, Mandavkar, okay thank you. Trupti, Sai Gadakh, Jairam, Shreyas, Samarth, Shreshtha, Harshal, Riddhi. चला प्रज्वलचा आज वाढदिवस आहे, त्या प्रज्वलला, प्रज्वल शिरसाट ना, आपण सर्वांच्या वतीने, मायविजनच्या वतीने आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. असाच भरपूर अभ्यास करावा आणि आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये, कुठल्याही परीक्षेमध्ये आणि जीवनामध्ये यशस्वी व्हावे या शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पाहूया. या उत्तरातून लेखकाला कोणत्या गोष्टीविषयी सांगायचे आहे? कल्पकता व निर्मिती, कारण तुम्ही कल्पना केली तरच त्यातून निर्मिती करू शकता. हे या उत्तरातून सांगायचे आहे. फिरणे नाही, निवांतपणे राहणे नाही, प्राण्यांना पाहणे एवढेच नाही, तर कल्पकता व निर्मिती, कारण त्यांच्या या कल्पकतेतून दोन पुस्तकांची निर्मिती झालेली आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपणही काहीतरी निर्मिती केली पाहिजे असं या उतारातून आपल्याला शिकायला मिळतं. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. चला सई गडा काय म्हणताय? 5 पैकी 5 बरोबर. ओके. पवार 10 पैकी 9 बरोबर, म्हणजे आज 2 उतारे झालेले आहेत, काय हरकत नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, एखादा प्रश्न चुकला तरी हरकत नाही, परंतु ती चूक पुन्हा पुन्हा करू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता हा उतारा माझा शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत असेल सकाळी सकाळी, किंवा व्हिडिओ मी पाठवल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर येत आहे. म्हणजे नवीन नवीन गोष्टींची नोटिफिकेशन, नोटिफिकेशन म्हणजे काय, सूचना तुमच्या मोबाईलवर येते, त्यावर क्लिक करून क्लास करा किंवा तो व्हिडिओ पहा. आणि म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करावे. ओके शेळके बेटा, इतर कमेंट नको. चला सर्वांचं अभिनंदन. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.